महाराष्ट्र शासन यांच्या वतीने शैक्षणिक आरोग्यदृष्ट्या मुलांचे संगोपन व्हावे म्हणून महाराष्ट्र शासन बालविकास प्रकल्प महाराष्ट्र यांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील मुलांना पोषण आहार दिला जातो. त्यामध्ये इंडो अलर्ट प्रोटीन कंपनी पण पुणे यांना देण्यात आले आहे. त्यांची सांगली जिल्ह्यातील ट्रान्सपोर्टचे काम अष्टविनायक ट्रान्सपोर्ट सत्यवान पाटील हे करतात. सदरचा आहार संबंधित अंगणवाडी सेविकांकडून देण्यात येतो. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेच्या पलूस येथील कृषीनगर येथील अंगणवाडी 116मध्ये दिलेल्या पोषण आहारामध्ये सापाच्या मृत्यू पिल्लू आढळून आले. माजी सैनिक सुभाष जाधव यांनी नातवासाठी घरी घेऊन गेले. त्या पिशवीत लहान आकाराचा मृत साप आढळून आला. असा आहार लहान मुलांना व गर्भवती महिलांना Indo alert protein company Chakan पूर्ण हे पुरवतात. सदरचा आहार सापाचे पिल्लू एकाच पिशवीत आले गेले आहे, पण सदरचे सापाचे फूड्स फॅक्टरीमध्ये अनेक फूड्स पॅकिंगमध्ये विष गेले आहे. यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी फूड्स गेल्याने मुलांच्यावर व गर्भवती महिलांच्यावर विषबाधाचा परिणाम होऊन जीवितहानी होऊ शकते किंवा कायमचे शरीर अपंगत्व येऊ शकते. यामध्ये सदर फूड्समध्ये हरभरा डाळ, तूर डाळ, तिखट, मीठ, साखर, गव्हाचे पीठ एकत्र करून नवीन ठेकेदार यांनी नवीन कंपनीमार्फत देत आहेत. पोषण आहारात सापाचे पिल्लू आढळल्याने पूर्ण महाराष्ट्रात असणाऱ्या संपूर्ण अंगणवाडीचे लहान मुलांवर तसेच गर्भवती महिलांच्यावर खाण्यापासून मोठे संकट येऊ शकते. तरी सदरचे फूड्स तात्काळ अन्न औषध प्रशासनाने ताब्यात घेऊन सील करण्यात यावे. अधिकारी संदीप यादव यांनी सदर प्रकाराकडे झोपेचे सोंग घेत माहितीची विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. सदरचा ठेका हा दिनांक 1/4/2024 पासून सुरू आहे. तरी सदर ठेकेदार कोण आहे याची माहिती देण्यास टाळाटाळ केली. संबंधित माजी सैनिक सुभाष जाधव यांच्या मुलासह सदर ट्रान्सपोर्टने या महिन्यात पुरवण्यात आलेल्या सर्व फूडची खातेनिहाय चौकशी करून अन्न व औषध प्रशासन मार्फत फूडची तपासणी करण्यात यावी. संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी संदीप यादव या सर्व प्रकरणाला जबाबदार धरून फौजदारीसारखा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करा व संबंधित Indo alert protein company Chakan Pune यांचा परवाना तात्काळ रद्द करा, कंपनी सील करण्यात यावी. वरील गोष्टीचा जाहीर निषेध म्हणून दिनांक 5/7 रोजी गारपीर चौक ते जिल्हा परिषद कार्यालय यांच्यावर संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमराव दादा मोहिते यांच्या आदेशाने साप निदर्शन मोर्चाचे नेतृत्व राज्य अध्यक्ष टिपूभाई पटवेगार, राज्यप्रमुख डॉक्टर गणेश वायकर, महिला आघाडी राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदारसाहेब, राज्य उपाध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सलीमभाई मुल्ला, अल्पसंख्याक अध्यक्ष सनाउल्ला बावस्कर, जिल्हा संपर्क प्रमुख महेश देवकुळे, तालुका अध्यक्ष सचिनभाऊ मोरे, जिल्हा उपाध्यक्ष अजित आवळे, पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष रामचंद्र वारे, जिल्हाध्यक्ष वनिताताई ठोकळे, अली नदाफ, मनपा क्षेत्र अध्यक्ष माननीय डॉक्टर महावीर चंदन शिवे, सागर कांबळे, अर्जुन मोहिते, साहिल गायकवाड, बंडू केंगार, प्रवीण वारे, सोनाली मोहिते, पिलू वारे, वैभव कोले, दीपक कुंडले कंदले, सागर कांबळे, रोहित माट, अक्षय चौगले, राजू सनदी यासह असंख्य कार्यकर्त्यांसह घेतले असून त्याची दखल संबंधित अधिकारी व शासनाने घ्यावी.
महाराष्ट्र शासनाने मुलांच्या शैक्षणिकदृष्ट्या तसेच शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित व्हावे म्हणून मुलांच्यासाठी बालवाडीच्या मुलापासून ते आठवीच्या मुलांपासून पोषण आहार चालू केलेला आहे. हे पोषण आहार म्हणजे दुपारचं जेवण मुलांना शाळेत आल्यानंतरनं काय असेल ते कोणत्याही पद्धतीचं शिजवलेलं अन्न असो किंवा कोणत्याही पद्धतीचं तिकडनं आलेली फूड्स असो, हे मुलांना दिले जाते. ही फूड्स इंडो ॲग्रो कंपनी जी आहे पुण्याची, इंडो कंपनी आहे, त्या इंडो कंपनीतनं हे फूड्स आले गेले आणि हे फूड्स इथं जे ट्रान्सपोर्ट कंपनीनं पुरवले जातात, त्याला आपले संदीप यादव म्हणून अधिकारी आहेत आणि या या अधिकाऱ्यांनी कोणत्याही पद्धतीची त्या फूडची चौकशी केली नाही, फूड्सकडं कोणत्याही तपासणी केली नाही आणि ती फूड्स पोलीसमध्ये एका माजी सैनिकाच्या घरात एका मुलाला ते दिलं गेलं आणि तिने फोडून ते बघितलं असता त्यात मेलेला विषारी सापाचं पिल्लू त्यांना दिसून आलं. संदीप यादव यांना आम्ही सदर ठेकेदाराबद्दल चौकशी केली असता ठेक्याबाबत मला कोणतीही माहिती नाही अशी यादव यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. कोणत्या कंपनीचं आहे ही सुद्धा आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. आणि तसेच जे लागेबाधी आहेत, जी कंपनी आहे त्या कंपनीचे आणि जे संबंधित अधिकाऱ्यांचे लागेबाधी आहेत, कोणत्याही प्रकाराने हे एकदम अत्यंत चुकीचं झालेलं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यात सह आरोपी म्हणून संदीप यादव यांना घेतलं पाहिजे. तसेच इथून पुढच्या काळात असा प्रकार होणार नाही म्हणून ती इंडो कंपनी जी आहे पुण्याची त्याच्यावर तात्काळ बंदी आणावी. तसेच या ठिकाणाला जे फूड्स या ठिकाणी सांगली पोलीसमध्ये गावलं गेलं, त्याच वेळेला ज्या ज्या पॅकिंगमध्ये फूड्स भरलं गेलं ते पूर्ण महाराष्ट्रात गेलं गेलेलं आहे, त्याचीही चौकशी करा, ते फूड्स तात्काळ थांबवा. बाल मुलांना तसेच गरोदर महिलांना हे देण्यात आलेलं आहे आणि ते तात्काळ अन्न औषध प्रशासनानं ते हे करावं, थांबवावं आणि जप्त करावं.
आजचं आंदोलन काय?
आज आम्ही साप घेऊन आलेलो आहे आणि सापाचं आंदोलन केलेलं आहे. त्यांना साप आणि निवेदन आम्ही द्यायला आलेलो आहे.